नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. फक्त सारामृतामधील अध्याय वाचले, स्वामींचा जप केला म्हणजे स्वामीकृपा होणार का? ही स्वामींची सेवा आहे का? आजकाल स्वामी सेवा ही यूट्यूबवर व्हिडिओ बघूनसुद्धा केली जाते. त्यामध्ये वाईट असे काही नाही. काही सेवेकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वामी सेवा लोकांपर्यंत पोहोचून स्वामीभक्त जोडण्याचा प्रयत्न करतात. ही चांगलीच गोष्ट आहे. पण या गोष्टीची एक दुसरी बाजूही आहे. ती म्हणजे स्वामीसेवा सुरू तर केली जाते, पण आपले काम झाले नाही, त्रास होऊ लागला, एखादे पारायण केले, जप केला, पण अनुभव आला नाही, संकटे येतच राहिली तर स्वामींनाच दोष दिला जातो. काही जण तर स्वामीसेवाही सोडून देतात. काही वेळेला व्हिडिओखालीसुद्धा कमेंट्स येतात की स्वामींची ही सेवा केली पण फरक पडला नाही, स्वामींची सेवा केल्यामुळे आमचे प्रश्न सुटले नाहीत. अशा वेळेला स्वतःला एक प्रश्न विचारावा की आपला स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे का? स्वामींची जी मर्जी असेल, इच्छा असेल त्यामध्ये समाधान मानता येते का? स्वामींनी काही नकारात्मक संकेत दिले तर ते स्वीकारता येतात का? आपली तेवढी दृढ स्वामीभक्ती आहे का? स्वामींना आपण कधी समजू शकलो का? हे स्वतःला विचारावे. उगाचच स्वामींना दोष देऊ नये. तारक मंत्रामध्ये एक सुंदर आणि अर्थपूर्ण ओवी आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावेण तू स्वामी भक्त. स्वामी भक्ती करण्यासाठी, swaminchi prachiti येण्यासाठी स्वामींवर दृढ विश्वास आणि श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. हा अतिशय सुंदर अर्थ या ओवींमधून सांगण्यात आलेला आहे. कोणतेही नाते असो, आपल्या मित्रमैत्रिणींशी, कुटुंबातील सदस्यांबरोबर नाते असो, विश्वास असणे महत्त्वाचे आहे. स्वामींवर विश्वास नसेल तर स्वामींबरोबरचे नाते कसे घट्ट होईल? स्वामींच्या चरित्रातही त्यांच्या अनेक भक्तांनी स्वामींवर नितांत श्रद्धा, विश्वास ठेवून सेवा केली आणि स्वामींनी त्या सर्वांचा उद्धारच केला. स्वामींनी नेहमी हेच सांगितले आहे की आमच्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही फक्त नामस्मरण करा, सेवा करत राहा. स्वामींच्या नावातच समर्थ आहे. ज्यांना काहीच अशक्य नाही अशा स्वामींची आपण भक्ती, सेवा, पारायणे करत असू तर ती सेवा संपूर्ण श्रद्धेने, विश्वासाने करावी. स्वामींची सेवा करून आपले काम झाले नाही हा विचार करण्याआधी आपणही कुठेतरी चुकत असू हा विचार करावा. आपण फक्त दुसऱ्यांचे बघून सेवा करतो, पण ती किती श्रद्धेने करतो हे महत्त्वाचे आहे. भक्तीची कधीही नक्कल करता येत नाही. फक्त काही मिळावे या उद्देशाने जर तुम्ही स्वामीसेवा करत असाल तर तुम्ही स्वतःला फसवत आहात. जेव्हा पण स्वामीसेवा करून आपली इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा एकतर स्वामी आपली परीक्षा बघत असतात किंवा आपले काही कर्मही जबाबदार असतात. याशिवाय स्वामींची त्यामागे काहीतरी चांगली योजनाही असते जी आपल्याला त्या क्षणाला दिसत नसते. पण काही काळ जाऊ दिला आणि स्वामी सेवा श्रद्धेने करतच राहिलो तर सर्व प्रश्नांची उत्तरे आपोआपच मिळतात. तुम्ही सारामृताचे अध्याय वाचा, अकरामाळी जप करा, कितीही अनुष्ठान करा, पण आपण करत असलेल्या सेवेवर संपूर्ण विश्वास असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामींची फक्त तासनतास सेवा केली म्हणजे स्वामी प्रसन्न होतात असे नाही. चालता बोलता, उठता बसता स्वामींचे नामस्मरण करा. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर ते तुम्हाला सर्वत्र जाणवतील.
उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यांवरी होती कृपाळू. ढोंगी भक्ती करणाऱ्या व्यक्तीवर स्वामींची कधीच कृपा होत नाही. पण अगदी शुद्ध अंतकरणाने स्वामींना नुसता नमस्कारही केला तरी ते लगेच कृपा करतात. स्वामींचे नाम घेणे, त्यांची सेवा करणे हे स्वामीच घडवून आणतात. त्यांच्या मर्जीशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे जर तुमच्याकडून थोडी जरी स्वामीसेवा होत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा. swaminchi seva केली म्हणजे जीवनामध्ये समस्या येणारच नाहीत असे नाही. एखादी समस्या आली तरी लगेच स्वामींना दोष देत बसू नये की मी तुमची एवढी सेवा करूनही मी दुःखात आहे. उलट स्वामींनाच आलेल्या परिस्थितीशी लढण्याची ताकद मागावी. मग बघा, आपली समस्या स्वामी स्वतः सोडवतील आणि तुम्हाला त्यातून अलगद बाहेरही काढतील. पण स्वामींवर घट्ट विश्वास हवा. नको डगमगू स्वामी देतील साथ. त्यामुळे आपण करत असलेल्या सेवेचे फळ मिळत नसल्यास, काही प्रचिती येत नसल्यास स्वामींना संपूर्णपणे शरण जावे. स्वामींना आपली अडचण सोडवण्यासाठी प्रार्थना करावी. आपले काही चुकत असल्यास माफी मागावी. swaminchi seva करण्याची, त्यांचे नाम घेण्याची बुद्धी स्वामींकडे मागावी. जर स्वामींप्रती आपला भाव, आपली श्रद्धा खरी असेल, भक्तीमध्ये ढोंगीपणा नसेल तर स्वामी सदैव अशा भक्ताला साथ देतात. स्वामी फक्त आपल्या भक्तांचा उद्धारच करत नाहीत तर त्यांना घडवतातही, त्यांना मजबूत बनवतात. आपल्या भक्तीमध्ये विश्वास, श्रद्धा, संयम असावा हे खूप महत्त्वाचे आहे. जर हे नसेल तर आपल्या भक्तीमध्ये शंका निर्माण होतात. त्यामुळे इथून पुढे जेव्हा पण स्वामीसेवा कराल, जी काही स्वामीसेवा कराल ती श्रद्धेने, विश्वासाने करा. आपण जेव्हा विश्वासाने नाम घेतो, सेवा करतो, निरंतर चांगले कर्म करतो तेव्हा आयुष्यामध्ये आश्चर्यकारक घटना घडतात. स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहा, खूप समाधान मिळेल. स्वामी लेट देतील पण थेट देतील आणि सर्वोत्तमच देतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.